नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो सांगोला शेळी मेंढी बोकड बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत मेंढा आणि मेंढी बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये सर्व प्रकारचे जनावरे जसे की शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाईचे पाड्या, म्हैस, खिल्लार जनावरे यांची खरेदी विक्री चालू असते. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. बा काय आणले? किती नर आहेत, किती मादे आहेत?
चार नर आणि दोन मादे आहेत.
बरं, किमती काय सांगताय?
किंमत नऊ न सांगतो, नऊ हजारानं.
नऊ हजार रुपये एक. इथं वय किती अंदाजे काय?
कशाचे? होय, सहा सात महिने आहेत की.
मेंढ हां सहा सात महिने लेवलचे आहेत. गाव कुठलं आपलं?
गाव आमचं सांगोला आहे.
सांगोलाच.
किमती हे आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये एक. नर मादी?
एक नर एक मादी.
एक नर एक मादी, आठ हजार रुपये एक. किती किती वय आहे यांचं?
हे वय तरी एक सहा महिन्याची.
सहा महिने वयाचे आहेत. बा काय सांगतो किंमत? नर आहे मादी आहे?
नर आहे नर.
नर आहे. काय म्हणता किंमत?
नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये. किती महिन्याचा आहे?
तीन महिने.
तीन महिने वयाचा आहे. मामा काय आणले?
बकरी
दोन्ही पण नर आहेत.
नर आहे.
किमती?
साडे नऊ हजार.
साडेनऊ हजार रुपये एक.
हा, वय असेल एक चार महिने.
किती वयाचं आहे यांचं? चार महिने वयाचे आहेत. किमती काय सांगताय?
पाच हजार.
पाच हजार रुपये एक. यात नर किती आहेत, मादी किती आहेत?
महादे द्या.
तिन्ही मादेच आहेत. किती वय आहे यांचं?
दोन तीन महिने.
दोन ते तीन महिने वय आहे. मावशी काय सांगता किंमत?
घेतली नाही घेते काय?
जोडी चौदा हजार. नर मादी आहे काय? किती महिन्याचे आहेत काय?
बघ बघ फिरून बाजार.
किती वय किती यांचं?
होय होय, येते बघ, फिर बाजार बघ.
तीन चार महिने, तीन साडेतीन महिने वय आहे. नर मादी, जोडी चौदा हजार रुपये. बा काय सांगली किमती? किमती काय सांगताय?
बोलत नाही.
नऊ हजार रुपयाला एक नग. त्यात काय नर आहेत काय मादी आहेत. मग काय आणलंय? मेंढा आणलाय का? काय म्हणता किंमत? किंमत काय म्हणताय? बारा हजार. किती वय किती आहे नराचं? पाच सहा महिने, सहा महिने वय असेल की. मग काय म्हणता किंमत?
नाही.
किंमत
किंमत एक लाख.
चौदा हजार रुपये.
एकंदचा झाला तर घाल, नाही तर नाही मी चौदा वर मला एक बकरा नको.
काय म्हणता किंमत नराची? मोठंच काय दहा हजार. याची काय म्हणता किंमत नराची?
कसे? नराजे पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार रुपये. किती वय आहे नराचं?
नराज वय आहे सात महिने.
सात महिने. आणि ही काय मादी आहेत का? हे पण नरच आहेत. याची काय म्हणता किंमत?
किंमत एका तीस तीस हजार आहे.
एका तीस हजार रुपये. मामा काय म्हणता किमती? सिंगल एक का जोडी? जोडी तीस हजार रुपये. दोन्ही पण नर आहेत का? नर मादी आहे का दोन्ही नर आहेत? दोन्ही पण नर आहेत. जोडी तीस हजार रुपये. काय म्हणता किंमत? किमती काय सांगताय?
बोला येत ना बोला.
किंमत किती आहे? तोंडावरून
बारकी मेंढी नाही होती. अहो मरीच्या का नका.
आपलं आहे काय म्हणता किमती?
हा हो, सोळा हजार, सतरा हजार, अठरा.
बरं, आता नर किती आहेत, मादी किती आहेत?
नर दोन आहे, ती मादी वीस पंचवीस हजार.
बरं, बाकी सगळे माझेच आहेत.
मादी गाबणे.
त्यांचं व- गाभण माझे, त्यांचं अंदाजे वय किती आहे काय?
वर्ष दीड वर्ष.
वरती वर्ष अंदाजे. मग चालू कुठून होतं रेंज?
तर वर्षा धरून वर्षा धरून सोळा हजार, पंधरा सोळा पंधरा.
किंमत किंमत सोळापासून सुरुवात आहे. पंधरा सोळा हजार किंमत चालू आहे. बघा काय आणले? नर किती आहेत, मादी किती आहेत?
तीन नर आहेत, तीन महिने आहेत.
तीन नर तीन माद्या. किती वय यांचं? वय किती अंदाजे?
तीन महिने असेल.
बरं, किती म्हणतो किमती?
यांचं आठ ने घेतले, ते साडेआठ ना तर द्यायचं आहे.
बरं, साडेआठ हजार रुपये एक. गाव? बघा काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? नऊ हजार रुपये एक.
हा,
आता नर किती आहेत, मादी किती आहेत?
चार नर तीन मादे.
चार नर तीन मादी आहे. यांचं वय किती अंदाजे?
हे चार चार महिने.
चार चार महिने वयाचे आहेत. गाव कुठलं आपलं?
गुरसळे.
उरसळे. मग काय आणलंय? नर मादी आहे का?
नाही, माझ्या आहे दोन्ही.
दोन्ही माझेच आहेत.
हा, त्यांचं वय चार चार महिने.
किती वय आहे यांचं? चार चार महिने. काय म्हणता किमती काय सांगताय आता?
हे दोन्ही एकोणीस सांग, एकोणीस हजार.
किती जोडी?
हा.
जोडी एकोणीस हजार रुपये.
दोन बकरी तीन लावली.
मामा किती नर किती आहेत, मादी किती आहेत?
हे तीन.
दोन नर तीन माद्या.
हा, हे दोन अडीच महिन्याचे आहेत.
किती महिन्याचे आहेत? अडीच, दोन ते अडीच महिने. काय म्हणता किमती?
हे दहा हजारांनी सांगतो एका एकाची किंमत.
एक नग दहा हजार रुपये.
हा,
कुठलं गाव?
मांजरी.
मांजरी.
काय सांगता किमती? साडेआठ हजार रुपये. नर किती, मादी किती? सर्व सर्व नरच आहेत. किती वय किती यांचं? दोन ते अडीच महिने वय आहे. काय म्हणता किमती?
ती सात हजार.
सात हजार रुपयाला. नर किती, मादी किती?
साडे नऊ जायचं काही तुम्हाला द्यायचं.
सगळे बर, नर जास्त आहेत. त्यांचं वय किती आहे?
साधारण तीन साडेतीन महिना आहे.
तीन साडेतीन महिने वय आहे. बाया काय म्हणते किमती? किंमत नऊ हजार रुपये.
किंमत नऊ हजार.
किती वय आहे?
तीन महिने साधारण.
तीन महिने वयाचे नर आहेत.